अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच चातुर्मास सुरू होणार आहे. चातुर्मासामध्ये आपण सगळेजण विविध व्रतवैकल्य करत असतो आणि चातुर्मासाची सुरुवात सहा जुलैला होणार आहे. देवशयनी आषाढी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते आणि देव उठणी एकादशीला चातुर्मासाची सांगता होते. थोडक्यात काय की की आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रा अवस्थेत जातात आणि देव उठणी एकादशीला ते निद्रा अवस्थेतून जागे होतात. हा चार महिना आपल्यासाठी धार्मिक दृष्ट्या खूप जास्त महत्त्वाचा असतो. या चार महिन्यात जर तुम्ही व्रतवैकल्य पूजा अर्चा केल्या तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या संसारिक आयुष्यात बघायला मिळतो. ह्या चातुर्मासामध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या केल्या जात नाही. मग त्याच्यामध्ये धार्मिक विधी आहे, म्हणजेच कोणाचं लग्न कार्य आहे किंवा आता आजकालचे लोक असं कोणी पाळत नाही, पण खरं तर चातुर्मास चातुर्मासामध्ये लग्न करत नाही. चातुर्मास संपला की नंतर आपण आपले जे काही लग्न कार्य आहे ते करत असतो आणि ह्या चातुर्मासामध्ये काही शुभ कार्य सुद्धा करत नाही. पण प्रत्येकाचा हा वेगवेगळा भाव आहे, ज्याने त्याने ज्याचं त्याचं करावं. पण खरं तर चातुर्मासामध्ये कुठलेही शुभ कार्य केली जात नाही. पण ह्या चातुर्मासामध्ये आपल्या शरीरावर पण खूप जास्त परिणाम होतो, म्हणून तर चातुर्मासामध्ये व्रतवैकल्य केली जातात. बरेच लोक तामसी पदार्थ सेवन करत नाही, म्हणजे कांदा लसणाचं वर्ज्य करतात आणि अर्थात मांसाहार सुद्धा वर्ज्य होतो. कारण जेव्हा चातुर्मास सुरू होतो, खरं तर आषाढ महिना सुरू होतो तेव्हाच थोडंसं वातावरणात बदल होतो, आपली पण पचनक्रिया ही मंदावलेली असते, म्हणून हलका फुलका आहार खातो. म्हणून तर खरं तर सायंटिफिकली बघायला गेलं तर श्रावण महिन्यात व्रतवैकल्य केली जातात की उपवास केल्यावर आपल्या पण शरीराला आराम मिळतो. पण आजकाल असं आहे की जास्त उपवास केलो की आपण जास्त खातो, पण ते आपल्या शरीरासाठी सुद्धा तेवढं महत्त्वाचं नाही आहे. असो, या चातुर्मासामध्ये जे काही देवधर्म कार्य आपण करत असतो, ज्या काही सेवा करत असतो, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा आणि खूप पवित्र आणि अतिशय साधी सोपे व्रत तुम्हाला सांगणार आहे, ज्याला आपण गोपद्म व्रत असं म्हणतात. आता हे गोपद्म व्रत कधी करायचं असतं तर चातुर्मासाला ज्या दिवशी सुरुवात होते, म्हणजे आषाढी एकादशीला ह्या व्रताला सुरुवात केली जाते आणि दुस आणि देव उठणी एकादशीला ह्या व्रताची सांगता होते. आता हे व्रत अतिशय साधं सोपं आहे. आता खरं तर आषाढ महिना हा भगवान विष्णूंच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी चा चातुर्मासाच्या आधी जरी सुरुवात केली व्रताला तरी हरकत नाही, ज्यांचे शक्य नसेल त्यांनी चातुर्मासानंतर करू शकता. आता ताई आम्ही हा व्हिडिओ खूप लेट बघ बघितला, म्हणजे चातुर्मास सुरू झाला आहे, चार आठ दिवस झाले, मग आम्ही उपवास किंवा हे जे काही व्रत आहे हे करू शकतो का? तर हो, तुम्ही जेव्हाही माझा व्हिडिओ बघताय तेव्हा तुम्ही हे व्रत करू शकता. झालं. आता दुसरं, हे व्रत कसं करायचं? आता व्रत म्हटलं की उप उपवास आला तर नाही, जे आपण गोपद्म व्रत करत असतो तर याला उपवास करायची गरज नाही. काय करायचं, गोपद्म नावातच त्याचा अर्थ आहे गाईचे पाऊल.
आपल्याला माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गोमाताची सेवा केल्याने कितीतरी अडचणी आपल्या दूर होतात. आणि गायीची पावलं आपल्याला माहिती आहे की आपल्या आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीच्या गायीच्या अंगी तेहतीस कोटी देव असतात असं म्हटलं गेलं आहे. आणि गायीचे आपल्याला तेहतीस पावलं काढायची असतात. हो, आता ही पावलं तुम्ही फुलाने काढा, रांगोळीने काढा किंवा आजकाल सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. तर गोपद्मची रांगोळी मिळते, तर ह्या रांगोळीचा साचा तुम्हाला आणायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा तुमच्या देवघराजवळ तुम्हाला काढायचा आहे. काहीच नाही, छापा आहे, रांगोळी आहे. पांढरी रांगोळी जर काढली तर त्याच्यावर अर्थात हळद कुंकू अर्पण करावे किंवा त्याच्यावर रंग भरावे. कधीही पांढरी रांगोळी काढायची नाही. आता ही तुम्ही रांगोळी देव देवघरासमोरही काढू शकता, अगदी तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरही काढू शकता. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही हे काढायचं. याला उपवास करायची गरज नाही, याला ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. पण अर्थात हे व्रत करणं म्हणजेच काय की देवासमोर गोपद्म काढणं, देवासमोर गोपद्मच्या रांगोळ्या काढणं, गायीचे आपल्याला तेहतीस पावलं काढायचे आहे. अतिशय सुंदर. आणि ह्या सेवेने काय होतं तर लक्षात घ्या, ह्या सेवेने आपल्या मुलाबाळांची आर्थिक प्रगती होते, मानसिक प्रगती होते, त्यांचा शैक्षणिक विकास होतो. घरात काही जरी छोट्या मोठ्या कटकटी असतात तर त्या कमी होतात. विचार करा, रोज घरासमोर घराच्या समोर किंवा देवघराच्या समोर गोपद्म काढल्या गेली आहे, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायची, धूपदीप ओ धूपदीप लावायची, प्रार्थना करायची. आता ह्या गोपद्माबरोबर आपल्याकडे गाईचे पण छापे आहे. बघा, गाईचा छापा आजकाल बाजारात सगळं अवेलेबल आहे. तुम्हाला काही स्वतः परिश्रम घ्यायची आणि ते रांगोळी काढायची गरज नाही. फक्त तो छापा काढायचा, हळद कुंकू लावायचं, धूपदीप ओवाळायची. आता जर रोज शक्य असेल तर त्या रांगोळीला तुम्ही नैवेद्य पण दाखवू शकता. आता ज्यांच्या घरात गायी आहेत तर त्यांच्याकडनं ह्या रोज सेवा घडतात, पण आपल्यासारख्याकडनं होत नाही. म्हणून तर आपण देवघरात गाई वासराची मूर्ती ठेवत असतो आणि त्याची पूजा करत असतो. त्याच पद्धतीने जर तुम्ही या हे जर गोपद्म व्रत केले तर नक्कीच सुंदर अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. काहीच नाही, व्रत करायची गरज नाही. रोज सकाळी रांगोळी काढावी जेव्हा आपण देवपूजा करत असतो. आता सगळेजण ब्रह्ममुहूर्तावर उठून देवपूजा होत नाही, काहींना दहा वाजता, काहींना नऊ वाजता, काहींना आठ वाजता. ज्या पद्धतीने आपण देवघरासमोर रांगोळी काढत असतो. आता बघा, गोपद्माचे एक छोटा पण छापा आहे आणि एक मोठा पण आहे. जो मोठा आहे तो तुम्ही देवघरातही ठेवू शकता किंवा बाहेरही काढू शकता. जो छोटा आहे तो तुम्ही देवघरातही काढू शकता किंवा बाहेरही काढू शकता. जो तुम्हाला अवेलेबल होईल तो तुम्हाला तिथे छापा काढायचा आहे. छापा काढ आता जर तुम्ही देवघरात काढणार असेल तर काय करायचं, मग देवघरात काढल्यावर त्याला धूपदीप ओवाळायचं, पांढरी रांगोळी कधी काढायची नाही, हळद कुंकू आपण तिकडे अर्पण करायची आणि फक्त साखरेचा नैवेद्य जरी तिथे ठेवला, अर्पण केला, तुळशी म्हणजे तुळसपत्र ठेवून, आणि ती साखर संध्याकाळी सगळ्यांनी प्रसाद म्हणून खाऊ शकता. आता ताई आम्ही मांसाहार करतो, आता चातुर्मासामध्ये किंवा प्रत्येकाच्या असतं थोडंफार वेगळं असतं, आपण काही त्याला जज नाही करू शकत की तुम्ही चुकीचे आहात किंवा बरोबर आहात.
तुमच्या घरात जर मांसाहार केला जातो तरीही तुम्ही गोपद्म रांगोळी काढू शकता, कारण तुम्ही नाही करत ना, तुम्ही नाही खात ना, त्यांना खायचं, त्यांना काय करायचं त्यांना ते करू द्या. आणि श्रावण महिन्यात मला माहिती आहे की शंभर टक्के लोकांचा मांसाहार बंद असतो, गणपतीमध्ये बंद असतो, पितृपक्षात बरेच लोक खातात, जो, जो त्याचा त्याचा वैयक्तिक भाग आहे, पण मग तेव्हाही तुम्ही घरात रांगोळी काढू शकता. आता गावाला जायचं आहे किंवा आता आम्हाला मासिक धर्माला आला तर अर्थात मासिक धर्माच्या कालावधीमध्ये जर कोणी देवपूजा करणार असेल, जर कोणी रांगोळी काढणार असेल तर त्यांना सांगा की बाबा तेवढी रांगोळी काढून घे. ज्यांना नसेल शक्य त्यांनी चार पाच दिवस स्किप करावं. ज्यांना सुतक आला आहे, विटाळ आला आहे त्यांनी पण आता प्रत्येकामध्ये सुतक पाळण्याचे काही काही वेगवेगळे नियम असतात. कोणी सव्वा महिना पाळतं तर कोणी दहा दिवस तर कोणी बारा दिवस पाळतं, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. मग ते तुमचं सुतक संपलं की तुम्ही रांगोळी काढायला सुरुवात करू शकता. <clears throat> अगदी तर आम्ही बाहेर गावी गेलो तरी हरकत नाही, तेवढे चार पाच दिवस स्किप करा. इथे कुठेही बिचारायचे म्हणजे ह्या सेवेचे काही नियम नाहीये. फक्त तुम्ही जेव्हा अवेलेबल असाल, जेव्हा तुम्ही घरात असाल तेव्हा ह्या चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत करायचे, गोपद्माची रांगोळी काढायची असते. खूप सुंदर हे व्रत आहे, काहीच नाही आहे. आणि हे करत असताना अर्थात आपल्याला गोमाताचं नामस्मरण करायचं आहे किंवा जय गोमाता जय गोमाता असं म्हणायचं आहे, किंवा रांगोळी काढत असताना सुद्धा एवढंच तुम्हाला करायचं आहे. आता ज्या दिवशी देव देव उठणी एकादशी असते त्या दिवशी ह्या व्रताची सांगता करायची असते. आता व्रताची सांगता कशी करायची, तर काहीच नाही, एखाद्या सवाष्णी स्त्रीला, अगदी एका स्त्रीला जरी तुम्ही बोलवलं तर एखाद्या सवाष्णी स्त्रीला तुम्हाला बोलवायचं आहे, तिला तुम्ही यथाशक्ती त्या सवाष्णीची तुम्ही ओटी भरू शकता. ब्लाऊज पीस घ्या, त्याच्याबरोबर तुम्ही <coughs> तांदूळ घ्या, एखादं नारळ ठेवा, फळ ठेवा, तुमच्याकडे जे अलंकार असेल ते ठेवा आणि तेहतीस रुपयाचं दान करायचं आहे. तेहतीस आपण गोमाताचे जेव्हा छापे विकत घेतो तर त्याच्यामध्ये गोमाताचे तेहतीस पावलं असतात. त्याच पद्धतीने एका स्त्रीला, एका सवाष्णी स्त्रीला किंवा एखाद्या कुठल्याही स्त्रीला, असं नाही की सवाष्णी किंवा विधवा, तिला बोलून तिचा मानपान करावा, तिला दूध द्या, तिला जेवण द्या. आणि आणि जेव्हा देव उठणे एकादशी असते तर अर्थात तिला तुम्ही फराळाचं देऊ शकता किंवा तुम्ही दूध तिला देऊ शकता. आणि तेहतीस रुपये आता हे तुम्ही कॉईन स्वरूपात द्या किंवा दहा दहाच्या तीन नोटा द्या, एक एक दोन रुपयाचा कॉईन द्या, एक एक रुपयाचा कॉईन द्या, हे तुमच्या मनावर आहे. पण तेहतीस रुपये तो तुम्हाला तिला दक्षिणा द्यायची आहे. अगदी साधं सोपं व्रत आहे, याच्यात कुठले नियम नाही आहे, कुठलं पठण नाही आहे, काहीच नाही आहे. पण हे व्रत केल्याने घरात नक्कीच सुख शांती समाधान लाभते. मला तरी वाटतं की आतापर्यंत ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात सोपं असेल तर ते गोपद्म व्रत आहे आणि त्याचा अनुभव तेवढाच महत्त्वाचा आहे. तर आवर्जून सगळ्या स्त्रियांना नम्र विनंती आहे की सहा जुलैपासून अगदी तुम्ही आजपासून जरी केलं किंवा सहा जुलैला कोणाला मासिक धर्म असेल तर तुम्ही सात आठ नऊ दहा जेव्हा तुमचा मासिक धर्म सुतक विटाळ संपलं संपणार आहे त्याच्यानंतर तुम्ही गोपद्म व्रताला सुरुवात करू शकता. आता हा छापा तुम्हाला कुठल्याही लोकल शॉपमध्ये मिळेल.
तुम्ही ज्या गावात राहता त्या गावातला जर तुम्ही गेला तर तुम्हाला कुठल्याही लोकल शॉपमध्ये तुम्हाला गोपद्म चा छापा मिळून जाईल. अगदी ज्यांना हवा हवा असेल किंवा नाहीच भेटत आहे तर मी तुम्हाला इथे स्क्रीनवर नंबर देते. पण मी खरं सांगू का, जेवढं कुल डिलिव्हरी चार्जेस एवढे शंभर रुपये पेड करण्यापेक्षा जर तुम्ही जर शोधलं ना तर नक्कीच तुम्हाला गोपद्म व्रताचे सॉरी तो तुम्हाला गोपद्म छापे मिळून जाईल. छोटा घ्या मोठा घ्या फरक नाही पडत. तुम्ही सेवा करत आहात, गाईचे पावलं या चातुर्मासामध्ये तुमच्या घरात रांगोळीच्या स्वरूपात काढले जातील, हे खूप मोठी सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. तर नक्कीच तुम्ही ही सेवा कराल ही मी तुमच्याकडनं आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.